मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावे, ह्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ह्यासह इतर मागणीसाठी Manoj Jarange Patil हे काल आंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ह्याचबरोबर त्यांच्या संगतीला आणि सोबतीला गरजवंत मराठा हा लाखोंच्या संख्येने देखील मुंबईच्या दिशेने रवाना होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्या गरजवंत मराठ्यांना मुंबईपर्यंत जाणाऱ्या सर्व गाड्या कुणी पुरवल्या आहेत, त्या ठिकाणी आझाद मैदानावर होणाऱ्या उपोषणासाठी सर्व आर्थिक तडजोड कुणी केलेली आहे, Manoj Jarange Patil यांच्या आंदोलन उपोषणाला पैसा कोण पुरवत आहे, ह्या विषयीचीच माहिती आपण ह्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. गेल्या दोन वर्षापासून Manoj Jarange Patil हे मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी सातत्याने लढा उभारत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यांनी सुरुवातीला आंतरवाली सराटी ह्या ठिकाणी आमरण उपोषण चालू केलं. त्यानंतर आमरण उपोषण झाल्यानंतर त्यांनी मराठवाड्यासह महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यात गावागावामध्ये जाऊन सभा घेतल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा Manoj Jarange Patil हे आता शेवटची लढाई ही आरक्षणाची लढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून आंतरवाली सराटीहून ते आता थेट मुंबई ह्या ठिकाणी आझाद मैदान ह्या ठिकाणावर आमरण उपोषणाला बसणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सध्या Manoj Jarange Patil यांच्यासह लाखोंच्या संख्येने मराठा बांधव देखील मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. मुंबईला जात असताना ह्या गाड्याचा खर्च असेल, ह्याचबरोबर जेवणाचा खर्च असेल, सर्व कामधंदे सोडून मराठा समाज देखील आज Manoj Jarange Patil यांच्या सोबतीला मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. परंतु यासाठी लागणारे सर्व आर्थिक तडजोड ही कशा पद्धतीने केलेली आहे, तर Manoj Jarange Patil यांच्यासोबत जाणारा हा मराठा समाज आहे तो अत्यंत गरजवंत मराठा समाज आहे. आज आपल्या लेकरा बाळांना आरक्षणाची गरज असल्याचं देखील त्यांनी ओळखलं असून आज Manoj Jarange Patil हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी निस्वार्थ मिळालेलं नेतृत्व असल्यामुळे सो खर्चाने आज मराठा बांधव जो आहे गावाखेड्यातून तो मुंबईच्या दिशेने रवाना झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. गावागावातून घराघरातून मराठा बांधवांनी लोकवर्गणी गोळा करून मुंबईला जाणाऱ्या नागरिकांना आर्थिक सहाय्य करून त्यांच्या जेवणाची व राहण्या खाण्याची व्यवस्था देखील गावातील प्रत्येक घरातून लोकवर्गणी करून ही केली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. Manoj Jarange Patil हे एकोणतीस ऑगस्ट रोजी आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसणार आहेत. परंतु आता हे उपोषण कधी सोडणार आहे, त्यांच्या ह्या उपोषणाची दखल राज्य सरकार कसं घेत आहे, त्यामुळे पंधरा दिवसाचा लागणारा किराणा सामान देखील गावातील गरजवंत मराठा समाजातून लोकवर्गणी करून हा किराणा सामान जो आहे तो मुंबईच्या दिशेने रवाना होणाऱ्या गरजवंत मराठा बांधवाला त्यांनी भरून दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाला उपोषणाला कुठलाही पैसा कुठल्याही राजकीय नेत्याकडून येत नसून हा गरजवंत मराठा लोकवर्गणी करून आपल्या स्वखर्चाने त्यांना हा पाठबळ देत असल्याचं देखील सांगितलं जात आहे.